अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदत का मिळत नाही? नमस्कार मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून सगळीकडे एकच प्रश्न विचारला जातो, सरकारने मदत सुरू केली पण माझ्या खात्यात अजून पैसे का आले नाही? अगदी बरोबर प्रश्न आहे हा, कारण सरकारने अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी मदत वाटप सुरू केलं, पण काहींना मदत मिळाली नाही आणि काहींना तर अजूनही नाही. मग हे असं का होतं? नेमकं कोणत्या टप्प्यावर प्रक्रिया अडकते आणि तुम्ही काय करू शकता? या सगळ्याचं स्पष्ट आणि प्रत्यक्ष मार्गदर्शन मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण तुम्हाला तुमच्या अडचणीचं उत्तर नक्कीच इथे मिळेल. मी सांगणारी प्रत्येक गोष्ट प्रत्यक्ष अनुभवावर आधारित आहे. ही फक्त माहितीच नाही तर प्रत्यक्ष मार्गदर्शन आहे. चला सुरुवात करूया आणि समजून घेऊया. सरकारने कोणकोणती मदत जाहीर केली आहे? अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना हेक्टरी 8,500 रुपयाची मदत जाहीर करण्यात आली आहे. कमाल मर्यादा 3 हेक्टर, म्हणजेच तुम्ही 3 हेक्टरपर्यंतची मदत घेऊ शकता. ही मदत काही शेतकऱ्यांना मिळाली आहे, काहींना अजूनही थांबलेली आहे. मग पाहूया कारणं काय असू शकतात. पहिलं कारण आहे फार्मर आयडी नाही. होय, अजूनही अनेक शेतकऱ्यांकडे फार्मर आयडी नाही. तुम्ही म्हणाल आमच्याकडे आहे ना, पण ज्यावेळी पंचनामे सुरू झाले होते त्यावेळी तुम्ही फार्मर आयडी जोडला होता का? त्या पंचनाम्याच्या वेळी कृषी सहाय्यक किंवा मंडळ अधिकारी गावात आले होते का? त्यावेळी त्यांनी विचारले होते 7/12 बँक पासबुक आणि फार्मर आयडी. जर तुम्ही दिला नसेल तर तुमचं नाव यादीत गेलं नसेल. मग काय करायचं? तात्काळ सेतू सुविधा केंद्रावर जा, फार्मर आयडी काढा आणि तो कृषी कार्यालयात जमा करा. अजूनही बरेच शेतकरी मागे आहेत. दुसरं कारण, पात्रता यादीत नाव नाही. सरकारने पात्रता याद्या 28 सप्टेंबरपासून प्रकाशित केल्या आहेत. त्या तलाठी कार्यालयात उपलब्ध आहे. तुमचं नाव बरोबर आहे का, PK number आहे का, हे तपासणं खूप महत्त्वाचं आहे. कारण जर यादीत नाव नाही तर तुम्ही पात्र धरले जाणार नाही, आणि नाव असेल पण चूक असेल तर ती सुधारणा करता येते. म्हणून तात्काळ तलाठ्याची भेट घ्या आणि तुमचा farmer ID, Aadhaar card, bank passbook, 7/12 हे सगळं पुन्हा एकदा दाखवा. तिसरं कारण आहे आधार लिंक नसलेलं बँक खाते. बऱ्याच वेळा आपण समजतो की बँक खाते आधारला लिंक आहे, पण प्रत्यक्षात तसं नसतं. अनेक खात्यांमध्ये आधार लिंक नसल्यामुळे पैसे थांबतात. जर तुम्हाला PM किसान योजना आणि नमो शेतकरी सन्मान योजनेचे पैसे नियमित येत असतील तर त्या खात्यावर ही मदत जमा होईल. पण जर PM किसानचे पैसे येतच नाहीत तर मग तुमचं खाते तपासा. ते तपासायचं कसं? सेतू सुविधा केंद्रावर जाऊन किंवा NPCI वेबसाईटवर लॉग इन करून बँक सीडिंग स्टेटस तपासू शकता. तिथं दिसेल तुमचं खाते आधारला लिंक आहे का नाही. चौथं कारण आहे टप्प्याटप्प्याने वाटप. मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलं आहे, जशी यादी येते तशी मदत दिली जाते. म्हणजे पहिल्या टप्प्यात काहीचं नाव गेलं, दुसऱ्या तिसऱ्या टप्प्यात अजून याद्या जात आहेत. तुमचं नाव जर दुसऱ्या टप्प्यात असेल तर थोडा उशीर होईल, म्हणून संयम ठेवा, कारण सरकारकडून पैसे टप्प्याटप्प्याने दिले जात आहेत. पाचवं कारण आहे नवीन मदतीचा GR. 4 नोव्हेंबरला rabbi anudan 10,000 रुपयांच्या मदतीचा GR प्रकाशित झाला आहे. पशुधन नुकसान, घरपट झड, शेतजमीनचं नुकसान या सगळ्यांसाठी मदतीचं वाटप लवकरच सुरू होणार आहे. म्हणून ज्यांना पहिला 8,500 रुपयांचा हप्ता मिळाला आहे त्यांना आता पुढचा 10,000 रुपयांचा हप्ता नक्कीच मिळेल. मित्रांनो, काही लोकांना 8,500 पैकी 3,000, 5,000, 7,000 इतके भाग मिळालेले आहेत. हे शेतजमिनीच्या प्रमाणावर अवलंबून आहे. म्हणून ज्या शेतकऱ्यांना आंशिक मदत मिळाली आहे त्यांना पूर्ण रक्कम पुढच्या टप्प्यात मिळणार आहे. आता तुम्हाला लक्षात ठेवायच्या प्रमुख बाबी, तुमचं फार्मर आयडी आहे का, तुम्ही पात्रता यादीत आहे का? तुमचं आधार लिंक बँक खाते आहे का? पंचनामा झाला आहे का? आणि सर्वात महत्त्वाचं, संयम ठेवा, कारण सरकारकडून पैसे टप्प्याटप्प्याने दिले जात आहेत. ही माहिती तुमच्यासाठी थोडी दिलासादायक ठरली असेल तर कदाचित तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर मिळाले असतील. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, ज्यांना अजून मदत मिळाली नाही त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. आणि हो, अशाच प्रकारच्या सरकारी योजना, प्रत्यक्ष मार्गदर्शन आणि योजना अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.